सांगलीत पेहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा निषेध, स्वातंत्र्य सैनिक सन्मान समितीच्या वतीने मृत भारतीयांना दिली आदरांजली. सांगलीत स्वातंत्र्य सैनिक सन्मान समितीच्या वतीने दहशतवादी हल्ल्यात ठार झालेल्या भारतीय सैनिकांना श्रद्धांजली वाहून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी संघटनेचे अनिल माने बोलताना म्हणाले, जम्मू काश्मीरमधील पेहलगाम येथील निष्पाप पर्यटकांच्यावर धर्माच्या आधारावर आपल्या भारत देशामध्ये गोंधळ निर्माण करून गोळीबार करून सत्तावीस पर्यटक फक्त पुरुष यांना टार्गेट करून ठार केले गेले. या दुःखद घटनेचा, अतिरेक्यांच्या कारवाईचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहोत. निष्पाप निधन पावलेल्या आपल्या भारतीय पर्यटकांना व एका मुस्लिम युवकांनी आपल्या पर्यटक भगिनींना आधार देऊन त्यांना कोणताही त्रास न देता स्वतः त्याने आपले प्राण देऊन भारताची मान उंचावली आहे, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. भारतीय जवानांनी आपल्या पर्यटकांच्या झालेल्या हत्येचा बदला जशास तसे उत्तर देऊन पाकला धडा शिकवण्याची गरज आहे, तरच आपल्या मृत पावलेल्या भारतीयांना आत्मशांती मिळेल. यावेळी रामचंद्र पवार, चंद्रकांत मालवणकर, पत्रकार अर्जुन हजारे, रघुनाथ नार्वेकर, अमोल माळी, प्रसाद रिसवडे, जयसिंगराव सावंत, अशोकराव पोरे, हुतात्मा अण्णासाहेब पत्रावळे यांचे उत्तराधिकारी संतोष पत्रावळे इत्यादी सर्वजण उपस्थित होते.
या सांगली शहरातील स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी पूर्ण पाठिंबा देतो आणि संपूर्ण पाकिस्तानचा बिमोड करावा.
आपल्या भारतीय नागरिक जम्मू काश्मीर या ठिकाणी पर्यटन म्हणून फिरायला गेले असता पाकिस्तानच्या नालायक आणि हरामखोर या पाकच्या जे कृत्य केलेलं आहे आणि आपले भारतीय सत्तावीस आपले पर्यटक बेछूट गोळी करून आहेत, खरं तर ही निंदनीय बाब आहे. भारताच्या पंतप्रधान या झालेल्या घटनेचा तीव्र करत आहोत आणि आम्ही या सरकारला पाठिंबा देत आहोत. सरकारनं मात्र या पाकचं कंबाड मोडावं अशी या सर्व स्वातंत्र्य सैनिक उत्तर अधिकार समितीची या ठिकाणी मागणी आहे.
भारत माता की वंदे
जय मातरम.
बोला आणि कोण बोलणार? अमोलराव बोलताय का?
बोला बोला. चंद्रकांत मला.
पेहलगाममध्ये भारताच्या जो परवा अतिरेक्याने हल्ला केला, अतिरेक्याने हल्ला केला म्हणजे ते आपल्या सैन्याशी डायरेक्ट लढू शकत नाहीत, त्यांना त्यांना अपयश येते आणि त्यांनी भारतातल्या निराधार लोकांचा जो गोळीबार करून अत्याचार केला, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आता युद्धाची नीती बदललेली आहे. पाकिस्तानला माहीत आहे आपण समोरासमोर लढू शकत नाही आणि त्यांनी चार लोक येऊन हल्ला केला. परंतु चार लोक हल्ला केल्यानंतर आपल्या भारताचं पर्यटन, हॉटेल व्यवसाय, छोटे उद्योगधंदे आज थांबलेले आहेत.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.